मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी राज्यभरात आंदोलन करण्यात आले होते. दरम्यान नुकतेच राज्य शासनाने या संदर्भात एक आदेश काढला असून मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्याचे आदेश देण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. एक मराठा.
यानुसार जळगाव जिल्ह्यातील पहिली कार्यवाही काल करण्यात आली.
छत्रपती संभाजी महाराज की जय. मनोज दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा जरांगे पाटील यांचा, मनोज दादा जरांगे पाटील यांचा.
महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाच्या शासन निर्णय वीस सप्टेंबर दोन हजार बावीस आणि वीस जून दोन हजार पंचवीसनुसार महाराष्ट्र शासनाने राजकीय आणि सामाजिक आंदोलनामधील खटले मागे घेण्याबाबत तालुकास्तरीय समितीची रचना केलेली आहे. त्याच्या अंतर्गत जळगाव शहर पोलीस स्टेशनला दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ काही मराठा आंदोलकांनी आंदोलन केलेलं होतं. त्यासंबंधी एकशे तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस हा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये तालुकास्तरीय समितीला उपविभागीय पोलीस अधिकारी साहेबांकडनं प्राप्त प्रस्तावानुसार समितीमध्ये निर्णय घेऊन चोवीस सप्टेंबरला तो गुन्हा मागे घेण्याबाबत या कार्यालयामार्फत कारवाई करण्यात आलेली आहे. हो, या शासन निर्णयाप्रमाणे आत्ताच जे नुकतंच मुंबईला आंदोलन झालं त्याच्यानंतर ही आपल्या जळगावमधली पहिलीच कारवाई आहे.
मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आदेश काढलेले होते की बुवा तुम्ही आपल्या आपल्या जिल्ह्यातनंच अ, आंदोलन करावे. तसंच मनोजदादांच्या आदेशाला आम्ही अ, आदेश मानून आपल्या जळगाव जिल्हा, जळगाव शहर, अ, छत्रपती शिवाजीनगर समस्त मराठा समाजातर्फे आम्ही जळगाव शहर टावर चौकात आम्ही मोर्चा काढलेला होता. सर्व जाती धर्माचे लोक राहतात, ते सुद्धा आम्हाला या मोर्चाला पाठिंबा त्यांनी दिलेला होता. तसंच अ, मनोजदादांचे आदेश मानून आम्ही छत्रपती शिवाजीनगर उड्डाणपूल, टावर चौक हे रस्ता रोको आंदोलन केलेला होता. तसेच की आमच्यासोबत जेवढे बी अ, महिला वर्ग होता, तसाच त्या महिला वर्गा आणि जेवढे वार्डातले नागरिक, इतर समाज होता, जो पोलिसांनी आम्हाला तो गुन्हा दाखल केलेला होता, त्या गुन्ह्यामधून सर्व शासनाने गुन्हे मागे घेतलेले आहे आणि आमचं आंदोलन स्वार्थी लागलेलं आहे.
महिला होत्या.
त्याबद्दल अ, शासनाचे आम्ही मनस्वी आभार मानतो आणि अ, छत्रपती शिवाजी महाराज, अ, राजमाता जिजाऊ, धर्मवीर संभाजीराजे यांना यांचा मान राखून तसेच आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांना समस्त छत्रपती शिवाजीनगर सकल मराठा समाजातर्फे एक मानाचा मुजरा करतात.
मी गणेश शंकरराव मोजर, राहणार छत्रपती शिवाजी महाराज नगर, एक सकल मराठा समाजाचा सिनियर असल्या कारणाने जो आदेश मनोज दादा जरांगे पाटलांनी दिला होता त्याचं आम्ही पालन करून रास्ता रोको केलेला होता.
मनुष्य.
त्यामुळे आमच्यावरती केसेस दाखल केलेल्या होत्या आणि आज ते फळ आम्हाला मिळालं. आमच्या मुलांचं लाईफ बनण्याचं मनोज दादा जरांगे पाटलांनी पाहिजे श्रेय भेटलं किंवा आम्हाला जे हे एवढ्या वर्षाचा जो लढा होता त्यांचा, तर त्या लढा आमचा फलप्राप्ती झाल्यामुळे आणि शासनाचीच कृपा झाली, त्यामुळे आमच्यावरच्या केसेस ज्या त्यांनी रद्द केल्या त्याबद्दल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांचे मी धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो.
एवढ्या वर्षाचा लढा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ.